हॅलो, नमस्कार सगळ्यांना, थंडगार सकाळच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी घेऊन आलेली आहे माझी पर्स तुम्हाला दाखवण्यासाठी. पर्समध्ये मुलींनी हे नक्कीच कॅरी करायला हवं आहे, हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे जे स्वेटर आहे हे खूप जुनं आहे आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की हे माझ्या पप्पांचं आहे, जे मला खूप सैल येते. एनिवे, चला तर मग वळूयात आपण पर्समधल्या सामानाकडे, जे मुलींनी ठेवायलाच हवं. पर्समध्ये मी काय काय ठेवते, चला तर मग बघूयात. ही आहे माझी पर्स, रंगीबेरंगी मल्टी कलर पर्स मला जास्त करून आवडतात, कारण त्या कुठल्याही ड्रेसवरती कॅरी करता येतात. आपण कुठल्याही ड्रेसवरती घेऊ शकतो, अशी वन साईड घेऊ शकतो, बघा अशी घेऊ शकतो आपण. मला मोठ्या बंधनच्या पर्स त्यासाठीच आवडतात, ज्या कॅरी करायला खूप इझी असतात. मग ड्रायव्हिंग करा किंवा कुठे पार्टीत जा किंवा कुठे लग्नात जा किंवा तुम्ही साधं कुठे फिरायला जरी गेले तरी ती कॅरी करायला खूप सोपी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं हलकी असते. ह्या पर्सला 3 कप्पे आहेत, जो एक छोटा आहे, 2 मोठे आहेत आणि त्या 2 मोठ्या कप्प्यांमध्ये मी काय काय सामान ठेवते हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ढणटण पहिली वस्तू आहे कोंब, जो की कुठेही बाहेर गेल्यानंतर केस विस्कटले म्हटल्यानंतर पटकन असं फिरवता येतो, त्यामुळे माझ्याकडे ठेवतेच. हे आहे सिरम, हेअर सिरम, जे की केस फ्रिझी वाटत आहेत किंवा अनमॅनेजेबल होत आहेत तर तेव्हा सिरम खूप कामात येतं. तेही मुलींनी त्यांच्याजवळ ठेवायलाच हवे आहे. हा आहे लिप बाम, हा खूप मस्ट आहे मॉइश्चराईज करण्यासाठी, स्किनला असेल किंवा ओठांना असेल, आपण लिप बाम मॉइश्चरायझरसोबत ठेवायलाच हवं आहे. हे आहे लिप लायनर. आणि हे काय असेल, ही एक सिंदूर पेन्सिल आहे, जी मी लिपस्टिक म्हणूनही आणि लायनर म्हणूनही यूज करते मी. ते सुद्धा लायनरच आहे. या आहेत माझ्या क्लिप्स. मी 2 क्लच सोबत ठेवतेच ठेवते, एक नाही तर दुसरा ऑप्शनला असतोच. एक छोटाही आहे ॲक्च्युली पर्समध्ये, आता सामान काढता काढता दिसेलच. छोटा क्लिपही माझ्याकडे असतो म्हणजे असतोच. हे आहे कन्सिलर, जे मी सोबत ठेवते. मी जास्त मेकअप करत नाही, फाउंडेशनसुद्धा मी रेअरली यूज करते, पण कन्सिलर बरं असतं. म्हणजे ते कन्सिलर असं आहे जे मी हायलायटर म्हणून सुद्धा यूज करते. हा आहे माझा हँकी आणि हा आहे 1 रुपयाचा सिक्का, जो मी लाल कपड्यात बांधून ठेवला आहे, कारण तो मला कुठेतरी सापडला आहे, शेतात किंवा कुठेतरी असंच काहीतरी सापडलं आहे, मला आठवत नाही, पण सापडला आहे, जो मी पर्समध्ये असा लक्ष्मीच्या रूपाने त्याला ठेवलेला आहे. मी कुठेही खर्च करत नाही. ही आहे काजळ पेन्सिल. काजळ मी जास्त लावत नाही, पण तरीही मी काजळ माझ्यासोबत ठेवते.
टिकली वगैरे नसेल तर ते यूज करायला जरा इझी जातं. हे बघा, म्हटलं होतं ना छोटा क्लचर माझ्याकडे असतोच. हा आहे माझा छोटा क्लचर, जो मस्तपैकी दोन बटा काढून आणि असं मागे सैलसर केस जर मोकळे सोडायचे असतील तर ठेवता येतं. माझ्याकडे रब्बरही मी ठेवलेलं असतं केसांना बांधण्यासाठी, पोणी वगैरे घातल्यानंतर किंवा वेणी घातल्यानंतर ते कामात येतं. हा आहे कानातल्यांचा जोड जो ऑक्साईड आहे, म्हणजे तो कुठल्याही ड्रेसवरती किंवा साडी असेल तर साडीवरती किंवा जीन्सवरती नाही आपण घालत, सॉरी, पण कुठल्याही ड्रेसवरती किंवा साडीवरती तो जाऊ शकतो असा आहे. हे दुसरं रबर बँड आहे. आणि हा अजून एक नाजूकसा डायमंडचा कानातल्याचा जोड मला मिळालेला आहे, जो कशावरतीही जातो. ऑब्व्हियसली सलवार कमीज असेल किंवा चुडीदार असेल किंवा साडी असेल तर असे मी सोबत ठेवते. ही आहे एक सिंदूर पेन्सिल, जिचा कलर मला प्रचंड आवडला होता. डार्क चॉकलेटी कलर आहे तो. कधी कधी मी ॲज अ लिपस्टिक म्हणून यूज करते फॉर डार्क शेड, ज्याच्यावरती मी एक लाईट लेअरही लावते, लाईट लिपस्टिक लेअरही लावते, खूप छान दिसतं. आणि हे आहे माझे पासपोर्ट फोटो. कुठेही गेले बँकेत वगैरे तर अर्जंट असलं तर मग ते बरं असतं जवळ असलेलं. सो मी पासपोर्ट फोटोही माझ्यासोबत ठेवते. माझेच नाही तर आणि दुसऱ्या मेंबर्सचेही आहे, घरातल्या मेंबर्सचेही पासपोर्ट फोटो मी त्यात ठेवते घालून. आणि हे सगळं आहे माझं बँकेचं सामान. बँकेचं नेहमी नेहमी नसतं. मी आत्ता 2-4 दिवसांपूर्वी माझं बँकेमध्ये काम होतं, तर ते सगळं सामान मी माझ्या पर्समध्ये ठेवलं. माझं एक अकाउंट बंद पडलं होतं, ते मी चालू केलं परत आणि बरंचसे झंझट झाले आहेत. ATM card मला नवीन काढावं लागलं आणि त्यामुळे ते सामान आत्ता माझ्या पर्समध्ये आहे. हा आहे मागचा कप्पा, तिसरा कप्पा जो छोटा आहे, त्या छोट्या कप्प्यातही आपण बरंच काही काही कॅरी करू शकतो. मीही बरंच काही काही कॅरी केलं आहे, हे मला पर्स उघडल्यानंतर कळालं. ही आहे 20 रुपयाची नोट. वरती मी अशी चिल्लर किंवा कमी पैसे म्हणजे 20 रुपये, 30 रुपये किंवा 10 रुपये असे मी ठेवलेलंच असतं. हे आहे माझी टिकल्यांची डबी, जी कधी कधी पर्समध्ये असते किंवा मी मोकळ्या टिकल्याही त्यामध्ये असे टाकून ठेवलेल्या असतात. नसेल कधी डबी तर त्या टिकल्या कामात येतात. इथे एक रब्बर बँडही मिळाले मला. हा आहे दुसरा लिप बाम, जो की कलर लिप बाम नाही आहे, अगदी वॅसलीनसारखा आहे. सो मी असा लिप बामही कॅरी करते सोबत. मी कलर लिप बाम शक्यतो कमीच लावते. तर आणि ह्या आहे टिकटॉक क्लिपा. याला मी टिकटॉकमध्ये, तुम्ही काय म्हणताय बघा, टिकटॉक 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 टिकटॉक. तर ह्या आहेत माझ्या टिकटॉक क्लिपा. आणि ज्या बरं असतं, तो मी जो तुम्हाला छोटा क्लचर दाखवला ना, त्याच्या अगोदर मी त्या पिनावरती पफ वगैरे टाकला की मी लावते, त्या अशा वेळेवर कामात येतात. आणि मला अजून एक कानातल्याचा जोड मिळालेला आहे. सिम्पल आहे, छान आहे. हा सुद्धा कशावरतीही जाऊ शकतो.
गोल्डन अशी फुलासारखी पाकळी आहे आणि त्याला पुढे डायमंड आहे, खाली छोटंसं गोड आहे. सो असा एक म्हणजे अशी मी 3 कानातल्यांची जोड माझ्यासोबत मी कॅरी केलेले आहेत, जे कुठेही कामात येतात. तुमच्याकडेही हे असायलाच हवं आहे. एक नाही तर दुसरं ऑप्शन म्हणून किंवा दुसरा नाही तर तिसरा ऑप्शन म्हणून जो जातोय तो आपण कॅरी करू शकतो. तर एवढं सगळं सामान माझ्या या छोट्याशा पर्समध्ये आहे. बघा मी सगळी खाली केली, अरे सामान आहे अजून आहे, बँकेचं सगळं सामान मी त्यातच ठेवलं आहे. तर ही आहे माझी छोटीशी पर्स आणि त्याच्यामध्ये एवढं सगळं घबाडकं हे सगळं मी वॅसलीनही माझ्यासोबत मी ठेवते. तुम्हाला काय वाटतं, पर्समध्ये आणि कुठलं सामान असायला हवं आहे? मी जे सामान ठेवलं आहे ते बरोबर आहे ना? आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.